सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे गावचे सुपुत्र सुभेदार मेजर संजय सावंत यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये दाखवलेल्या अतुलनीय शौर्यामुळे त्यांचा सावंतवाडीत सत्कार करण्यात आला. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्य दलाच्या एअर डिफेन्स युनिटने पाकिस्तानचे पंचेचाळीस ड्रोन आणि दोन क्षेपणास्त्रांचे हल्ले आकाशात उद्ध्वस्त करत शत्रूला चोख प्रत्युत्तर दिले. त्यांच्या या शौर्यपूर्ण कामगिरीबद्दल देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही त्यांचे विशेष कौतुक केले होते.
आमचे बबन काका,
असू दे, आमची नाव सगळे.
राहुल सर, माझे मित्र केसर सर, माझा मित्र लव, इकडे वार्ताहर अजून बसले आमचे गवस, त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये असतो. एक त्याने आणि मी एक केस कारोडेगावची मोठी हँडल केली होती मध्येच. बाकी सर्व माझे मित्र परिवार, सर्वांना पूर्ण भारतीय सैन्यातर्फे पण माझ्या टीमतर्फे मी तुम्ही तुम्ही जो केलेला आजचा सत्कार आहे तो माझा नसून हा सीमेवर लढणाऱ्या प्रत्येका सैनिका ज्याने वर्दी घातली त्या सैनिकाचा हा सन्मान आहे. त्या त्या दिवशी मी सर्वांचा आदरपूर्वक स्वीकार करतो त्या सत्काराचा. मी मध्ये मध्ये जरा मला हिंदी येणार, कारण तीस वर्ष कंटिन्यू हिंदी बोलतो ते कंटिन्यू, कारण मी ज्या बटालियनमध्ये आहे ती पूर्ण नॉर्थ साऊथ इंडियन बटालियन आहे, मद्रासी बटालियन. याच्या अगोदर माझा सत्कार आपल्या मुंबईमध्ये ठाकरे प्रबोधिनी नाट्यगृहात केला होता. तिकडे आता येताना त्यांना पण एक बोललो होतो मी. आपल्या सैनिकाचे आपण पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी देशप्रेम जागतं प्रत्येक ह्याच्या, ते नसून जसे आता आपण प्रत्येकाच्या कार्याला दाद दिल्यानंतर एक सैनिकाचा उत्साह असतो तो वेगळा असतो.
वरती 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 एकशे आठ, एकशे आठ मध्ये असतो, एकशे आठ
सैनिक प्रत्येकाकडून एकच गोष्ट मागत असतो, आपल्या भारतातील जनतेकडून एक फक्त सन्मान, बाकी काही नको, ना पैसा नको, नाही बाकी काही नको, एकच रिस्पेक्ट.
वरती सत्कार
त्या रिस्पेक्टसाठी तो मरत असतो आणि ते एक, एक तुम्ही रिस्पेक्ट दिला तो आपले ते जीव जीव आहे तो देशासाठी नेस्तनाबूत देण्यासाठी कधी पण आतुरतेने तयार असतो. ऑपरेशन सिंदूरमध्ये जो माझा एम होता त्याच्या अगोदर मी नाईन्टी नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये भरती झालो. आपल्या आरपी शाळेमध्ये शिक्षण घेतलं. भिवनायक सरां ते आमचे ते गुरुवर्य आहेत. त्याच्यानंतर शैलेश नाईक प्रभू गुरुजी होती मराठी शाळेत होते. प्लस माझे जे गुरुवर्य होते आपले वासुदादा गोसावी, त्यांचं मार्गदर्शन, ते पण मिलिटरी होते. माझी जी परंपरा कारोडे गावचा आहे मी, माझे वडील पण सैन्यात आहे, माझा भाऊ पण सैन्यात. आता ऑपरेशन सिंदूरमध्ये माझा भाऊ पण आता ऑपरेशन सिंदूरमध्ये ड्युटीवर प्रेझेंट होता. एकाच घरातले आम्ही दोन. ती मला कोणातरी कॉल आला होता, त्यांना बोलवतो मी माझ्या आईला जाऊन भेटा, तेवढं माझ्या खूप झालं, कारण तिला एक सन्मान वाटायला पाहिजे. माझे दोन ज्या घरातले दोन मुलं बॉर्डरवर लढत असतात त्या घरात त्या परिस्थितीत त्यावेळी काय असेल, त्यांना फक्त एक सांत्वना का म्हणजे ठीक आहे होईल.
ऑपरेशन सिंदूर ची माहिती देण्यासाठी बोलण्यासाठी तर खूप आहे माझ्याकडे, पण तुम्हाला थोडे दोफार दोन तीन गोष्टी सांगतो त्याच्या. पहिले सर्वात पहिले आपण जे आपली जी भूमी आहे ती एक शौर्यभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज याच भूमीतून आणि त्याचंच रक्त आपल्या सर्वांच्या अंगात आहे. आणि देशासाठी आपल्या कधी पण लढताना आमच्या डोक्यात कधी येत नाही की माझे जीव, आमच्या सर्वात पहिले येतं राष्ट्र फक्त, राष्ट्रीयता, देश आहे तर मी आहे. माझं आता पण गावात आल्यानंतर एकच आहे ध्येय की देश आहे तर मी आहे, देश नाही तर मी नाही. आज जो सन्मान केला तो माझ्या देशाचा आहे आणि एकशे चाळीस कोटी जनता ह्या त्यांना बोलतो की मला एकशे चाळीस कोटी दिसतंय आणि एवढा आत्मा मी बोलून आलो की मी बोलू शकत नाही असं झालंय माझं. ते आपल्या आजचे नवीन पिढीला एकच उदाहरण तुमच्याकडून देणार, ऑपरेशन सांगायचं होतं की कुठेही कार्य करते पण जसे आमचे मित्र करतात, हे परिवार करतात, तुम्ही लोक करतात, रोज पण ते करा, पण देशासाठी करा, सन्मानाने करा, जगा देशासाठी जगा, देशासाठी जगा आणि जरूरत पडली देशासाठी मारा, पण सन्मानाने जगा. माझं एकच वाक्य असतं प्रत्येक ठिकाणी. आता येतो ऑपरेशन सिंदूर. माझं जास्त मी सांगत नाही काय मी काय काय केलं ते. ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्यावेळी सहा सहाची रात्र तसे मी सुट्टीवर होतो, पण अचानक कॉल आल्यानंतर मी कोणाला नाही सांगितलं. लहू पाचशेकर माझा मित्र का, त्याला सर्व माहिती आहे, तो सोडून आला. भगवान काकांना भेटून आला. ते ओ म्हणतात, मला शरम येते, मी त्यांना काका म्हणतो, मी त्याला पोरगा आहे, पण ते ओ म्हणतात. ते इथून गेल्यानंतर एक आमचं ध्येय होतं, मी माझं सुरुवातीपासून एक ध्येय आहे की एक सोल्जर असतो, अशा ज्यावेळी घटना घडतात त्यावेळी तो सोल्जर नाही, तो घरात बसून राहणार, लपून राहणार. तो सोल्जर आहे, मला नाही बोलत तर मी जाणार, पण बॉर्डरवर जाणार. मी एकच फोन करून माझ्या कमांडिंग ऑफिसरला एकच फोन केला, साहब आप जब भी बोलोगे मैं छुट्टी छोड़ो मेरी. बोला आप आठ महीने का तो छुट्टी गई, छुट्टी छोड़ो, देश है तो मैं हूँ, छुट्टी की मुझे जरूरत नहीं है, जरूरत पड़ने से पहले मैं वहां पहुंचूंगा, मुझे छह घंटे की मोहलत दो. आणि माझ्या मते तोच सोल्जर सैनिक आहे तो अशा टायमाला जाऊन बॉर्डर घरात बसून नाही तर आपल्या बॉर्डरवर जाऊन आपल्या देशाचे आणि आपल्या देशातील जनतेचं रक्षण करण्यासाठी सतर्क समर्थ होईल. तोच खरा फौजी आणि तोच खरा देशप्रेमी. मग कोणी पण असू शका, तुम्ही पण तुमच्या क्षेत्रात जाऊन बिंदास काम करतात, खूप आवडतं मला. मी बघतो सर्वांचे लेख बघतो, आमच्या त्यांच्या आपल्या गावड्यांचे बघतो, सर्वांचे बघतो, वाचत असतो. पण मला ते एक चांगलं वाटतं की आपले हे जे करतो तो आपल्या ठिकाणी करतात. प्रत्येकाने जर शाळा असू दे, हॉस्टेल असू दे किंवा आपले हॉस्पिटल असू दे, प्रत्येकाने जर आपलं कर्तव्य निष्ठेने बजावलं तर देशाला कोणीही रोखू शकत नाही प्रगती पुढे. प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात आपण काय करतो, नाही माझं नाही तसं तर दुसऱ्याचा, आपलं करायचं. आता येतो ऑपरेशन सिंदूरमध्ये, ज्या ठिकाणी दिवशी मी पोहोचलो सहा तारखेला ऑपरेशन सिंदूरच्या तिथे सात तारखेला आम्ही पोहोचलो, चार तारखेला तिथे पोहोचल्यानंतर सर्वात पहिली माझी बटालियन मूव्ह झाली होती, रात्री रात्री पोहोचलो होतो, प्रत्येक ठिकाणी पोहोचलो. कारण आपलं पहिलं कसं असतं, सर्व ठिकाणी आपलं माहिती असतं कुठे जायचं.
मी माझ्या कमांड ऑफिसर सांगितलं, मी माझ्या अंडरमध्ये एक टीम पाहिजे पूर्ण, म्हणजे मी काहीतरी करून दाखवेल त्यावेळी. ते माझ्या एक टीम मला नियुक्त केली, त्या टीमला घेऊन मी गेलो तिथे, पोचलो तिथे. सहा तारीखची रात्र ज्यावेळी बारा बजकर फिफ्टी नाईन मिनिट या फोर्टी नाईन मिनिटवर ऑपरेशन सिंदूर लॉन्च झाला. फर्स्ट एअरक्राफ्ट ज्यावेळी गेले वरून आमचे, आम्ही समजलो आता चालू होणार. फर्स्ट अटॅक झाला रात्री, पहिल्या काय सायरन वाजले. आपण बघितलं नंतर की मॉकड्रिल चालू होतं त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी मॉकड्रिल करणार, पण तिकडे सिग्नलला सायरन वाजले. सायरन वाजल्यानंतर काय होतं, ब्लॅकआउट होतं. लाईट चालू झाल्यानंतर ज्यावेळी फर्स्ट एअरक्राफ्ट चालू झाले, आपले टेक ऑफ झाले, ते दोन तीन असतात, ते तुम्ही सांगू शकत नाही. प्रॅक्टिस असते आपली की दाखवायचं एक मारायचं. ते गेल्यानंतर फर्स्ट अटॅक झाला. फर्स्ट अटॅक झाल्यानंतर रातोरात वापस आले. त्याच्यानंतर वापस दुसऱ्या दिवशी, त्याच्या अगोदर सर्वात ऑपरेशन सिंदूर सक्सेस होण्याचं एकच मेन उद्देश आहे, ते म्हणजे त्यांना वाटलं की आम्ही थलसेनेत तो खालून अटॅक करणार, पण यावेळी आर्मी एअर डिफेन्स जी मी लिहिलेली आहे, ती आर्मी एअर डिफेन्सने फर्स्ट टाइम मला आर्मी एअर डिफेन्सने एवढा रोल दिला होता की आम्ही नॉर्थ ते वेस्ट पर्यंत, वेस्ट नॉर्थ ते ईस्ट पर्यंत, म्हणजे पूर्ण अशी वॉल बनवून टाकली. लक्ष्मी रेखा, एअर डिफेन्सची लक्ष्मी रेखा बनवली ती त्या भिंतीला, त्या वॉलला दुश्मनचा ना तो एअरक्राफ्ट, ना तो ड्रोन, ना तो मिसाईल कोणीही भेदू शकत नव्हतं. म्हणजे एवढे कन्फोर मिसाईल टाकले होते. मी काही व्हिडिओज पण पाठवले होते कुठे, आणि तुम्ही टीव्ही एन डी टीव्ही मध्ये बघितले पण ते आमची मुलाखत चालू होती. आणि त्याच्यात दुश्मनचं हवाई जहाज टेकऑफ होण्या अगोदर आमच्याकडे मेसेज यायचा आणि आम्ही रेडी राहायचो. दुश्मनला हे समजलं नाही की कोण अटॅक चालू झाला कुठे. त्यांना वाटलं ग्राउंड अटॅक होणार, पण एअर अटॅक, एअर डिफेन्स एवढी मजबूत होती आर्मी डिफेन्सची, इंडियन आर्मीची, की कोणत्याही त्याचा ड्रोन येऊ दे की त्यांची कोणी येऊ दे, चार हजार फीटवर असेल तर आम्ही ट्रॅकिंग करायचो. त्याने मिसाईल सोडले, त्याने मदर ड्रोन असतो, मदर ड्रोन मध्ये एक ड्रोन येतो, त्याचे दहा बारा पिल्ले पाठवतात, तो मदर ड्रोन त्याला कंट्रोल करतो, ते पाठवतात पुढे, तसे ड्रोन पाठवायचे. सुरुवातीला आम्ही फर्स्ट अटॅक झाल्यानंतर, अटॅक झाल्यानंतर थांबलो, पण एक त्यांचा ड्रोन आला, तो आमच्या बाजूला म्हणजे दहा मीटरवर बॉम्ब पडला होता, आरटीचा गोळा. पण तो शेल आमची कालिका देवीचा आशीर्वाद किंवा आपल्या उपरलकरचा आशीर्वाद, तो फोडला नाही, तर माझी पूर्णच्या पूर्ण टीम त्या दिवशी रातोरात उडली असती. तिथे तो बॉम्ब पडला, पण त्याच्या बाजूला अजून दहा मीटर जो खाली पडला तो स्फोट झाला. पण त्यावेळी सर्व क्लोनिंग आता सहा तारीखची आले, सात तारीखला ज्यावेळी त्यांचा अटॅक चालू झाला त्यावेळी दिवशी आम्हाला पहिली कुठच्याही अर्ली वॉर्निंग पहिली भेटते की आज काहीतरी होणार, त्या हिशोबाने आम्ही तयार झालो. त्या दिवशी तयार झाल्यानंतर सर्वात पहिले पूर्ण रात्रभर ट्रॅकिंग चालू होती, दिवसभर ट्रॅकिंग चालू होती. चार तारीख ज्या दिवशीपासून आपले पुलवामा हे ते पहलगाम अटॅक झाला होता आतंकवाद, तिथपासून आमची नींद म्हणजे आमच्या सेनेची किंवा आमच्या ट्रूपची झोप पूर्ण उडून दिली होती.
कारण झोपायचं नाही आता, आता फक्त कर्म करायचं. झोप जगलो तर झोपूया, नंतर कार्य करूया बाकीचं. ते होतं. ते चालू झाल्यानंतर सहा तारीखची रात्र, सात तारीखची रात्र सर्वात डेंजर रात्र निघाली ती आठ तारीखची. आठ तारीख सकाळपासून चालू होते. सकाळी ज्यावेळी साडेचार, पूर्ण रात्र जागो साडेचार होता, सहज मी माझ्या पोस्ट गनच्या तिथे तू बोलता, मी म्हटलं थोडा एक एक करके थोड़ा फ्रेश हो जाओ, क्योंकि मैं पानी पी रहा था बॉटल लेकर. सडनली मिसाइल का ब्लास्ट हुआ हवा में मेरे बगल, तब से पच्चीस मीटर ऊपर हवा में. मेरा एक ही चिल्लाने का था, जैसे है वैसे पहले अपनी पोजीशन दो, अटैक दुश्मन का अटैक हुआ, एक ही चीज बोला, अगर जो पीछे छुपा उसको मैं गोली से उड़ाऊंगा, सीधी बात है. दुश्मन का अगर कोई भी एलिमेंट मेरे एआर में, मतलब मेरे रिस्पॉन्सिबल इलाके में अगर गिरा तो मैं किसी को बख्शूंगा नहीं, चाहे मरेंगे, आखिरी सांस आखिरी बूंद तक पूरी मेरी टीम लड़ेगी. अगर एक ही भी बंदा रहेगा वो दस के हिसाब से लड़ेगा, झुकेगा नहीं. और वहां पर उनका भी अटैक हुआ, हमारे हमने देखा चार में तीन उनके ये लड़का बोल रहे थे, लेकिन चार हजार फुट पर. लेकिन तब भी हमने, हमारा ये एक ही था कि हमारे एरिया में उसको आने नहीं देना, अंदर घुसने अगर आ गया तो कुछ ना कुछ ड्रॉप करके जाएगा अगर एरिया में आए तो. अगर आपने एरिया में आने दिया तो उसका ड्रॉपिंग का कोई सवाल ही नहीं होता. तो होने के बाद वहां पर अटैक हमने क्या फायर कर दिया राउंड को, क्योंकि मेरे पास जो एल सेवेंटी गन है वो बारह किलोमीटर तक रेंज की जाती है, उसके अंदर तीन सौ राउंड वो पर मिनट फायर करती है. दूसरी जो मेरे पास गन थी वो दो हज़ार, एक मिनट में दो हज़ार राउंड फायर कर लेती है, एक मिनट में चलती. तीसरी गन थी हमारी मिसाइल थे, फोर शोल्डर मिसाइल थे मेरे पास, सब थे. हमने एक साथ अटैक चालू कर दिया सबके ऊपर, और जितने मिसाइल है उनको उस टेस्ट ओवर कर दिया. जितना भी हवा में एलिमेंट आया वो दिन चाहे कोई भी आए, चाहे अपना एयरक्राफ्ट, मैंने किया अपना एयरक्राफ्ट एंगेज करो पहले, बाद में देखेंगे कौन आया फायर करने से पहले. तो उसका अगर मैं ये बोला दुश्मन एरिया की चिड़िया भी आई तब भी यहाँ पर नहीं मारना चाहिए, क्योंकि चिड़िया के साथ भी वो बारूद भेज सकते डालकर, कोई भरोसा नहीं होता दुश्मन का कि दुश्मन एरिया के में जब आप तैनात हो लड़ाई के अंदर, चाहे कोई नहीं, अगर मेरा सगा भाई भी सामने से आ रहा है वो भी मेरे लिए दुश्मन है उस समय पर, क्योंकि मेरा देश मेरे लिए प्रथम है, नाती बाद में देखेंगे क्या है. ये तो छह तारीख है, उस दिन से लेकर सात तारीख से लेकर हमने नौ तारीख तक ना तो ब्रश किया ना तो रोटी खाई. रोटी हमारे जो बनती थी हमने रैपर करके प्लास्टिक बांध के जेब में डाल के रखते थे. देखिए पानी मिला रोटी मिली बहुत है, कोई नहीं. ब्रश नहीं किया, हम बोलते ना ब्रश नहीं किया, अरे कोई जरूरत नहीं, जो मिला खा लो चलो, पानी पीते रहो चलते रहो. अभी आया जिस दिन आपने <clears throat> हमको बोला कि अभी पांच हजार हमको इंटीमेटेड पांच हजार ड्रोन अटैक करेंगे, तकरीबन हमारे आर्मी एयर डिफेंस ने छह सौ से सात सौ ड्रोन को गिराया. मेरे टीम ने पैंतालीस ड्रोन को नेस्त नाबूद किया और पांच मिसाइल को हिट किया. जो मेरी टीम थी जहां पर उसने हमने बारह ड्रोन प्लस एक दो मिसाइल उनके जो एयरफील्ड की तरफ जा रहे थे उनको नेस्त नाबूद किया. उनके फोटोज मेरे पास वीडियोज भी है.
कि मैं शेयर करता नहीं किसी को, कि देश के हित में सब कुछ शेयर करना ठीक नहीं. तो उसके बाद जो आया, हमने दिखा अपने कि टीवी पर सडनली चार बजे पाँच बजे हमें मिला कि सीज फायर होने वाला है. मैं सीज फायर शायद कुछ बोल दिया, लेकिन हमें पता है, हमें एक डायलॉग याद है, बोला ये वो औलाद है जो फिर वापस मुड़ के जरूर आएगी और पीठ में खंजीर घोंपने की कोशिश करेगी. तो पाकिस्तान के ऊपर भरोसा नहीं करना. जब भी हमने देखा होगा जो कौन सी बस चलाई थी अटल बिहारी वाजपेयी ने, उस टाइम में उन्होंने वो अपना कर लिया, कारगिल कर लिया. तो हमें पता है, इसलिए हमने सबक बहुत बड़ा सीख के रखा है. तो वहां जाने के बाद जब हुआ तो मैं आज बिल्कुल अलर्ट रहो और बिल्कुल साढ़े छह बजे हमारे ऊपर तकरीबन नब्बे से सौ ड्रोन ने अटैक किया. और उस दिन हमने वो मंजिल मचाया कि वो बना, जैसे लग रहा था कि हमारे जितनी पूरी टीम थी उसके अंदर काली माँ का वास हो रहा है, वो तांडव करे और शंकर जी ऊपर आकाश में तांडव करे. मतलब फायरिंग का जवाब ऐसे दिया कि एक भी परिंदा. उसके बाद उन्होंने बारह बजे ये देखते हुए उसी दिन उसी रात को जितने भी उनके हवाई जहाज, मस्जिद, जो एयरपोर्ट गिराए, उसी रात को हमने ठोके, पूरे ब्रह्मोस ठोके हैं. पूरा आकाश तीर से हमारे अर्ली संचार वार्निंग मिला है. और जितने भी एयर डिफेंस के गन थे, पहले ही देखा था इस लड़ाई से पहले एयर डिफेंस को इतना कोई जानता नहीं था. हमारे गांव में अगर मैं किसी को बोलूं एयर डिफेंस में तो पता नहीं चला, लेकिन आज एयर डिफेंस का नाम, एयर डिफेंस इतना ऊंचा किया, सिर्फ एक ट्रेनिंग, हार्ड ट्रेनिंग. हमारा एक वाक्य है, अगर शांति काल में आप पसीना बहाओगे, युद्ध काल में खून रोकने से बचेगा. तो हमने वो किया. और भाई मेरे खुशी यह है कि कारवड़े गांव का एक सुपुत्र होते हुए सावंतवाड़ी का मैंने पूरा स्टडी किया. यहाँ मेरे मित्र परिवार है, इनके सामने आज खड़ा हूँ. तो सिर्फ यहाँ इनके आशीर्वाद प्लस यहाँ कालिका देवी का आशीर्वाद और भगवान इसकी अपने उपरलकर का आशीर्वाद प्लस हमारा हार्ड ट्रेनिंग. और आपको ये बताते हुए गर्व हो रहा है कि मुझे मैं फिजिकल ट्रेनर में फिजिकल इंस्ट्रक्टर भी हूँ और ऑफिसर्स को तकरीबन साढ़े सात सौ आठ सौ ऑफिसर मेरे अंडर ट्रेनिंग कर चुके हैं. हमारी जो शिव दावकर है, श्रद्धा शिव दावकर मेरी स्टूडेंट है, कणकवली की जो फर्स्ट लेडी ऑफिसर निकली थी. मैं गोपालपुर के अंदर इंस्ट्रक्टर रहा चार बार, मतलब चार चार आठ साल किया, मतलब सिर्फ ट्रेनिंग देने के लिए, क्योंकि ट्रेनिंग हार्ड तो फाइट इजी बोलते हैं हम लोग. तो हो गया था. उसके बाद जब हमारा उसका राजनाथ सिंह जिस दिन आए मिलने के लिए, उनकी कहानी, राजनाथ सिंह जिसने मेरे सेट किया तो मैंने मिला, तो उनको एक ही चीज बोला मैंने, आपने इतना जल्दी क्यों, फिर चार घंटे हो देते हमें, चार घंटे में उनको बता देते हम क्या चीज है, नक्शे से मिटा देते, क्योंकि हमने पूरा प्लान करके रखा था. तो वो हंसे, तो आप मराठा हो? बोला हाँ मराठा हूँ. बोला इसलिए जोश नहीं. तो वो तभी वो वहां से अपने चीफ बोले थे कि मर हटे, मराठा है, मर, मरेंगे लेकिन हटेंगे नहीं. तो मैंने टीम को यही बोला, तुम लोग टीम गलत लीडर के पास हो, ठीक है, क्योंकि मराठा है तो वो हटेगा नहीं तो मर जाएगा. बोला बिल्कुल सही बोला. लास्ट में जब मैं रेजिमेंट बटालियन के उधर टीम भी आई तब भी बोले वो सब कि ये ये बंदा है. रात रात भर हमने चार दस जगह पर गने शिफ्ट की. एक जगह किया, जो जो गन आप देखा होगे, फोटो देखा होगा, तो एक वो साढ़े सैंतालीस सौ के जी वेट का है, जिसने पांच बंदे जहां पर नहीं चढ़ता उधर धक्का मार के चढ़ते लेके जाओ. तो उस दिन रात को सडनली पता उस टाइम खाना ना तो हम वॉशरूम गए ना तो कहीं गए ना तो खाना, क्योंकि हमें कोई याद भी नहीं आता. जैसे भवन काका बोले ना, किसी का भी फौजी परिवार जैसे लड़ाई के मैदान में खड़ा, हमें कोई घर की याद नहीं आती. कोई जो है बटवे में परिवार समाटा हुआ, एक बार देख लिया खत्म है. आजकल तो मोबाइल हो गए, क्योंकि मोबाइल बंद, कोई देखने की जरूरत नहीं. सिर्फ एक ही ध्येय रहता है, राष्ट्र के लिए लड़ना है, राष्ट्र के लिए मरना है. ये हमारा एक ध्येय था और हमने वो एम पूरा किया. और जरूरत पड़ी चलेगी तो इससे आगे भी लड़ते रहेंगे, बचेंगे तो और भी लड़ेंगे.
म्हणजे भारतीय सैन्यात जे सीज फायर केलं भारताने किंवा त्याच्याबद्दल नाराज आहे का?
नाही नाही, तसे नाराजगी काही नाही, पण एक जोश असतो ना आमचा की अं, त्यावेळी तो जोश होता देशाचा, पीक जवानाचा सर्व पीक प्रेशरमध्ये जोश होता. त्या जोशमध्ये येऊन जेव्हा प्रत्येक त्यावेळी ज्यावेळी ज्या आपल्याला अं, जिंकण्याची चाहत लागते ना, तो माणूस म्हणतो अजून पाहिजे, अजून पाहिजे. ते एक मोटिवेशन होतं आमचं सर्वांचं की असं होतं. बाकी अं, देशाविषयीचे काय करते धरते राजनीती आहे ते आम्ही त्याला बोलू शकत नाही, तुम्ही का केलं म्हणून. ठीक आहे.
नाही, पण प्रत्येक सैनिक म्हणजे अ, तुम्हाला काही कालावधीच फक्त मिळाला अ, सिंधू ऑपरेशनसाठी, म्हणजे एक दोन तीन दिवसच मिळाले. जर पंधरा दिवस किंवा महिना जर मिळाला असता तर आपलं सैन्य अ, लाहोरपर्यंत गेलं असतं का?
तसं अं, सांगायची गोष्ट म्हणजे लाहोर पण अं, जाण्यासाठी पण त्या मार्गाने जाऊ शकत नाही सैन्य असं. आणि ह्यावेळी ती लढाईची होती तशी पराक्रम सारखी नव्हती की सहा महिने प्रिपरेशन केलं होतं. सडनली युद्ध करावं, कारण सर्वांना माहिती आहे आता लढाई ब- पाकिस्तान करणार, त्याचे मित्र परिवार येणार सोबत वाचवण्यासाठी, थांबवण्यासाठी.
बरं.
आणि लाहोरपर्यंत जाण्यासाठी आम्ही कधी पण तयार आहोत, तेच फक्त आदेश पाहिजे काय करायचं ते.